नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की आपण पोल्ट्री फार्मिंग व्यतिरिक्त मी खूप वेळा सांगितलं होतं की आपण कुठला प्लॅन करणार आहोत. तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की पोल्ट्री फार्म करता करता आपण नेक्स्ट कुठला प्रोजेक्ट घेणार आहोत. आणि फक्तच पोल्ट्री फार्मिंगमध्येच आपला जो जम आहे तो बसवायचा नाही आहे, तर घरी मी एकटी राहून आणखीन पण काहीतरी करू शकते. तर मला असं वाटतं की जागा वगैरे मी तुम्हाला सगळी दाखवून देणार आहे की आम्ही कुठलं कुठलं कुठपर्यंत आलेलो आहोत ह्या प्लॅनबद्दल. तर नवीन जो प्लॅन आहे आमचा तर तो गोट फार्मिंगचा राहणार आहे किंवा दुग्ध व्यवसाय पण राहणार आहे गायांचा. दोन्हीतून एक प्रोजेक्ट आमचा नक्की आहे. तर मला दुग्ध व्यवसायामध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि माझ्या मिस्टरांना गोट फार्ममध्ये. तसं लहानपणी गोट फार्म म्हणजे माझ्या घरी माहेरीच शेळ्या वगैरे असायच्या, त्याच्यामुळे मला दोन्ही केलेलं आवडेल. पण बघूया की मी एकटीच राहणार आहे आणि कोंबड्या सांभाळून मला हा व्यवसाय जमतो की नाही, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही विचार करूनच ह्या दोन्हीतून एक काहीतरी निवडणार आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की मी कुठला व्यवसाय निवडायला पाहिजे आणि कुठला व्यवसाय फायद्याचा राहील माझ्यासाठी. तर मी सुद्धा सांगणार आहे की मला जास्त करून गोट फार्मिंगचाच व्यवसाय मला वाटतं की चांगला जाईल असं माझं तो सिक्स सेन्स असतो ना, तर तो सांगतो आहे. तर बघूया आपण की पर्यंत जवळजवळ आलेलोच आहोत. पण मग माझ्या मनामध्ये आहे की दुग्ध व्यवसाय ठेवायचा चालू, थोडाफार 2-1 गाया चालू ठेवायच्या. तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला प्रोजेक्ट आपला कुठे कुठे आलेला आहे तर ते बघूया आपण की आम्ही कुठल्या पद्धतीने जे आहे प्लॅनिंग केलेलं आहे.
तर चला पुढे नव्याने मी इथे व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर हे कुठलं मशीन आहे, हे झाडं जे आहेत पेरूचे ते कट करण्याचं मशीन आहे. तर आम्हाला जे गोट फार्मिंगसाठी जागा करायची आहे तर त्याच्यासाठी हे पेरूचे झाडं जे आहेत तर ते कापले जाणार आहे, कारण घराच्या पुढेच एकदम हा गोट फार्म होणार आहे. आंब्याचं खूप सुंदर असं झाड आलेलं आहे. तर हे माझ्या सासूबाईंनी लावलेले होते, दोन झाडं खूप छान आलेले होते. पण मग आंब्याला जास्त आंबे येतच नाही आहे, खूप तर खूप 20 एक आंबे येतात आणि त्याचं ते एकदम वर्षभर राखण करून पण त्याचं सांभाळून पण काही उपयोग नाही आहे. तर आंबे जर म्हणायचे म्हटले तर चांगले असे आंब्याचे झाडं येतील असेच आता नर्सरीमधून मी झाडं घेऊन येऊन इथे लावणार आहे. तर हे झाडं कट होणार आहे, कारण इथेच जी जागा आहे तर ती गोट फार्मिंगला आम्ही ठेवणार आहे. तर छान असं हिरवंगार छान मस्त असं निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दिसत आहे. तर आता हे सर्व झाडे जे आहेत ते कट होणार आहे. गवत पण भरपूर झालेलं आहे, पाऊस झाल्यामुळं अडचण तयार होते आणि ते साप वगैरे हिंडायला त्यांना जागा तयार होते. तर अशा पद्धतीने ही साफसफाई पण होऊन जाणार आहे. पलीकडच्या साईडने मी इथे गिन्नी लावलेली आहे. तर गोट फार्म किंवा आपला दुग्ध व्यवसाय दोन्हीतून काही जे जमेल मला तर 100% आमचा गोट फार्मच होणार आहे, कारण गोट फार्म केल्यानंतर माझे जास्त हाल होणार नाही आहे आणि दुग्ध व्यवसायामध्ये हाल जे आहे तर ते माझे मुलांचे सकाळी टिफिन वगैरे करून होणारच आहे. तर त्यामुळे माझं पण मन जरी दुग्ध व्यवसाय म्हणत असलं तरी गोट फार्मिंगलाच माझा शिक्कामोर्तब होणार आहे.
एवढ्याला एक डंपर भरून लागला.
आणि शेळ्या जर केला तर चांगलं असं गवत पण माझ्या बागामध्ये आहे, तर भरपूर मी इथे गवत 1-2 वझे मी रोजचे डेली आणतच असते. आणि इथे झाडं जे आहेत ते कट झालेले आहेत. तर झाडांचा व्हिडिओ दाखवल्यानंतर मी तुम्हाला डायरेक्टली झाडं कट होण्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि आता हे जे फांद्या आहेत तर ह्या मी शेजारच्या ज्या आमच्या शेजारच्या ताई आहेत तर त्यांना पेरूचे झाडं घेऊन जायला लावलेले होते. आणि ज्या माझ्याबरोबर गवताला रोजच्या मावश्या आहेत तर त्या पण त्यांना पण मी निम्मे झाडं घेऊन जायला लावलेले होते. खूप चांगलं सरपण तयार झालेलं होतं. पण मग माझं 2-3 वर्षापूर्वीचं सरपणच तसं पडलेलं आहे. तर एवढं सरपण मी करणार काय आणि मी चूल पेटवतच नाही आहे. माझं सगळं गॅसवरतीच असतं. काय होतं की चुलीच्या जर नादी लागलं, मुलं खूप लहान आहेत, असे नाही की मुलं खूप मोठे आहेत. अंश तर खूप जास्तच लहान आहे, 5 वर्षाचा आहे आणि अगदी त्याला एवढं काही समजत पण नाही आहे. तर त्यामुळे मुलांचं सगळ्यांचा विचार करूनच मग इथे मी यांचं ऐकणं मला थोडंसं वाटतं आहे की यांचंच ऐकावं आणि शेळीचाच उद्योग करावा. कारण दुधाचं जर म्हटलं तर एक जी गाय आहे माझ्याकडे तिचा अनुभव मला खूप चांगला जरी आला असला तरी पण मग त्याच्यासाठी जो म्हणतो ना आपण कष्ट खूप आहे दूध व्यवसायांमध्ये. तर कष्ट तर शेळी पालनामध्ये पण राहणार आहे. गवत वगैरे आणायला जावंच लागणार आहे, घास पण कापावंच लागणार आहे, गिन्नी तोडावीच लागणार आहे. आणि सगळं जे आहे तर मग मी शेळी पालनाचा निर्णय जो आहे तर माझ्या मनामध्ये 80% तो आहे. तर मला तुम्ही कमेंट करून कळवा की तुम्हाला काय वाटतं, कशामध्ये जास्त परवडत आहे. कारण व्हिडिओ बघणारे जे आहे तर हे बरेचसे यांनी गाया केलेल्या असतील आणि शेळ्या पण केलेल्या असतील. तर शेळ्यांमध्ये तोटा होतो की काय होतो? कारण शेळ्यांचे जे माझे मी एकदम अशा धंद्यामध्ये पडत नाही.
ती गाडी लांब घ्यावं लागेल बरं का.
मी 2-3 ठिकाणचे अनुभव घेतल्यानंतरच कुठलाही बिझनेस चालू करते आणि मला शेळ्यांचा बिझनेस हा खूप आवडतो.
मोठी गाडी तेव्हा ते वरून पटापट नेते.
पण मला लहानपणापासून जे होतं ना तर मला असं वाटायचं की घरी खूप असं दूध असायला पाहिजे, डेअरीला दूध गेलं पाहिजे आणि रोजचा रोज डेली इन्कम आला पाहिजे, असं माझी इच्छा आहे.
गाडी न्यावं लागेल, खाते नाही कोंबड्यांना.
पण मग बघूया आता काय होतं आहे ते. सुरुवातीला जे आहे तर यांचा ऐकूनच हा बिझनेस स्टार्ट करणार आहोत. सुरुवातीला मला वाटतं की गोट फार्म करावा, नंतर आपण गाया वगैरे एखादी गाय घेता येईल दुधापुरती, घरगुती दुधाचा तेवढाच खर्च वाचेल. तर आता ही तुळस पण आमची जाणार आहे आणि खूप छान असे हे पेरूचे झाड आहे, ते कट होणार आहे. कडेने गिन्नी लावलेली आहे, ती पण चांगल्या पद्धतीने उतरलेली आहे. आता ती गिन्नी सगळी कट करून टाकायची आहे, त्याच्यावरती मुरूम पडणार आहे. हे मशीन जे आहे तर यांनी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे आणि अगोदरचं जे काहीतरी मटेरियल यांच्याकडे होतं आणि काहीतरी यांनी जे राहिलेलं होतं ते ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे. तर हे झाडं पूर्ण कट करण्याचे जे आहे तर 2500 रुपये आमच्याकडून सांगण्यात आलेले होते. पण यांनी हे 2500चं काम 1 तासात घरी केलेलं आहे आणि हे झाडं सगळे कट करून घेतलेले आहेत. तर कमीत कमी हे झाडं पूर्ण जे आहेत कट करण्यासाठी 12 एक झाडं असतील, 9 किंवा 12 असे काहीतरी झाडं होते. तर यांना 1.5 एक तास गेलेला आहे. तर पुढेच एक रामफळीचं मोठं असं झाड झालेलं आहे, तर ते पण आम्ही ते कट करून टाकलं आहे, कारण ते एकदम बांधावर येत होतं आणि बांधावर असल्यानंतर शेजारच्यांना खूप प्रॉब्लेम व्हायचा. त्यांचं सारखंच असायचं की हे झाडामुळे आमच्या वावरामध्ये वसवा पडत आहे, आमच्या शेतात इथे पिकत नाही, असं तसं त्यांचं मी खूप वेळा ऐकलेलं होतं. तर मग तेच तसे शेजारी माझे खूप चांगले आहेत, पण मग त्यांना जर प्रॉब्लेम होत असेल तर त्या झाडाचा तसं पण रामफळ जे आहेत आल्या तसे मी खात पण नव्हतो आणि माझे मुलं पण खात नाही. आमच्या घरात यांना सोडून रामफळ कुणालाच आवडायचं नाही आहे. आणि रामफळाचे झाडं जे आहेत तर ते पलीकडच्या बांधाला पण आहेत, वाटलं तर मी तिथून पण रामफळ आणू शकते.
तर हे माझं जे आहे सपराचं सेड आहे पुढं. तर सपराच्या सेडमधून मी ते व्हिडिओ काढलेला आहे. तर आता पूर्ण जे बाग पूर्ण बाग काढायचा नाही आहे, अगदी 2-1 गुंठ्यापर्यंत जे आहे तर झाडं कट होणार आहे. आणि इथला पोल्ट्रीचा जो पोल्ट्रीचाच म्हणते आता व्हिडिओ पोल्ट्रीचे बनवून बनवून मला पोल्ट्रीच आठवते आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने झाडं कट झाल्यानंतर तर हा 8-10 दिवसांनंतरचा व्हिडिओ आहे. तर म्हणजे हा लेटेस्ट व्हिडिओ मी इथे काढलेला आहे. तो मी जे काढलं 10 दिवसापूर्वीची शूटिंग होती, तर मी ती तशीच मोबाईलमध्ये सेव्ह जपून ठेवलेली होती. तर हे खड्डे जे आहेत तर हे मशीननी काढलेले आहेत. त्या दिवशी यांचे मित्र आले होते आणि रात्री 10 वाजेपर्यंत, 7ला आल्यानंतर रात्री 10पर्यंत त्यांनी एवढं काम करून दिलं. तर खड्डे वगैरे खांदले आणि नंतर मशीन बंद झाल्यामुळे त्यांनी ते रिपेअर वगैरे केलं आणि पुन्हा ते काम चालू केलं. तर त्यामुळे त्यांचा टाईमपास झाला. तर ते त्यांच्या मित्रांसाठी मी इथे अंड्याची जी आहे तर भाजी केलेली होती, त्यांची फरमाईशनुसारच भाजी होती. तिच्या पप्पांना अंड्याचीच चटणी खायची होती, तर मी त्याच पद्धतीने भाजी केलेली होती. तर तब्बल 24-25 अंडे फोडून मी त्याची भाजी केलेली होती. घरचे अंडे असल्यानंतर आपल्याला काहीच वाटत नाही आहे कितीही वापरायला. तर हे रामफळीचं सरपण आहे जाडसर, तर हे मी ते घरी ठेवलेलं आहे. कधी मोठा स्वयंपाक करायचा असला तर वापर. तर सुवासिनीचं कधी जेवण असलं तर हे सरपण आता मी साईडला ठेवणार आहे. जुनं पण माझं बरंच सरपण आहे, तर मी खूप सरपण जे आहे शेजारी देऊन टाकलेलं आहे. तर हे झालेलं आहे आपला गोट फार्मचा जो प्लॅन आहे तो फायनल झालेला आहे असंच समजा. आणि तरी मला कमेंट करून नक्की कळवा की कुणाकुणाला कसं कसं परवडत आहे, कारण आले वेळ तर दुग्ध व्यवसाय आणि गोट फार्मिंग एकत्र पण होऊ शकतो. आणि आता हे पैशावर डिपेंड आहे, अजून पैसे आमच्या हातात नाही आहे, पैसे आल्यानंतरचा हा प्लॅन आहे. पण जसं जसे आले तसं तसं आम्ही इथे इन्व्हेस्टमेंट करून घेणार आहोत. पोल्ट्री फार्मिंगलासुद्धा आम्ही इन्व्हेस्टमेंट हळूहळूच केली होती. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.